नमस्कार मित्रांनो, मी अमोल कुमार दुतंडे, हाता अकोला. आपण बघत आहात इंद्रधनुष वेध हवामानाचा. मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीनुसार आज इंटेन्सिटी वाढणार आहे मित्रांनो, कारण कमी दाबाचं क्षेत्र अगदी महाराष्ट्रावर आलेलं आहे आणि जे मान्सूनचा आस आहे तो सुद्धा महाराष्ट्रावर आहे. त्यामुळं आज इंटेन्सिटी सर्वात जास्त दिसू शकते संपूर्ण महाराष्ट्रात. त्यापैकी मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, नाशिकपासून ते जळगाव आणि संभाजीनगर, जालन्यापासून ते बीड, हिंगोली, परभणी, नांदेडपर्यंत आणि तसेच पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ पाचही जिल्ह्यात व पूर्व विदर्भाच्या सुद्धा सर्व जिल्ह्यात, म्हणजे एकंदरीत आज मी सांगितलेल्या या सर्व विभागात मध्यम ते जोरदार व काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस पडू शकते, जो नुकसानकारक काही जिल्ह्यात तो काही ठिकाणी दिसतो पाऊस असा, मात्र तो मात्र तो सार्वत्रिक नाही. पण मध्यम ते जोराचा पाऊस प्रत्येक ठिकाणी पडताना दिसेल आणि भाग सुटत काही अंतरावर काही गावं सुटू शकतात, काही धरसोड केल्या जाऊ शकतात. फक्त एवढं आपण ध्यानात ठेवावं. मात्र आतापर्यंतच्या पडलेल्या पावसापेक्षा आज इंटेन्सिटी जास्त राहणार सव्वीस तारखेला आणि सत्तावीस तारखेला मित्रांनो पावसाचा जोर हा फक्त नाशिक पट्टा ते धुळे, नंदुरबार हा इकडे राहू शकते, संभाजीनगर, वैजापूरच्या एका विशिष्ट भागात, आणि इतर भागात तुरळक पाऊस असू शकते सत्तावीस आणि सातपुड्यालगतच्या तालुक्यांमध्ये राहू शकते मध्यम पाऊस. मात्र सत्तावीस गेल्यानंतर सत्तावीस तारखेमध्ये एकदम खालच्या भागात पाऊस अगदी तुरळक किंवा नसल्यागत असणार आहे मराठवाड्याच्या आणि विदर्भाच्या दक्षिण भागात. अठ्ठावीसपासून पावसाचा जोर आणखी ओसरणार आहे आणि जे कमी दाबाचं क्षेत्र आहे मित्रांनो ते अठ्ठावीस नंतर जवळपास उत्तर प्रदेश आणि बिहारच्या पर्यंत पोहोचणार आहे, कारण पश्चिमी वाऱ्या त्याला ढकलतील, गुजरातपासून सत्तावीसपासून त्याला ढकलतील, त्यामुळं ते एकोणतीसपर्यंत संपुष्ट त्याचा पूर्ण मार्गक्रमण, त्याचा जो एक कमी दाबाचा जो एक कमी दाबाचा एक जो मजबूत एक पट्टा आला होता हा याचा जोर ओसरणार आहे आणि तो विसर्जित होईल आणि नंतर कुठेही महाराष्ट्रात कमी दाब येताना दिसत नाही आहे मित्रांनो पुढील दिवसात. मात्र संवहनीय वर्षेतून, उष्ण संवहनीय वर्षेतून एक ठराविक सरी किंवा तुरळक ठिकाणी पाऊस महाराष्ट्रात अजूनही पुढे राहणार आहे आणि खास करून मराठवाड्याच्या दक्षिण भागात तो सुद्धा दोन तीन चार पाच या दरम्यान. मात्र आपण बघूया परिस्थिती.
आपण मित्रांनो बघू शकता की एक आपल्या जवळपास उत्तर महाराष्ट्रापासून नाशिक ते जवळपास आपल्या अकोला, बुलढाणा आणि नागपूरच्या वरच्या भागातून एक ट्रफ म्हणजे मान्सूनचा आस आहे आणि त्याच्या लगत कमी दाबाचं क्षेत्र मित्रांनो कार्य करत आहे, जे महाराष्ट्राच्या दक्षिण भागातून आलेलं आहे आणि ते पाऊस घेत घेत आपल्या आता उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये पोहोचत आहे. खास करून ते विदर्भ, महाराष्ट्र, मराठवाड्याच्या मध्यातून जा जात आहे आणि जवळपास ते क्षेत्र आता उत्तरेकडील भागात पोहोचलेलं आहे. त्यामुळं आज उत्तर महाराष्ट्र असो, मराठवाडा असो की संपूर्ण पश्चिम विदर्भ, उदय विदर्भ असो, या सर्व भागात मेघगर्जनेसह जोराचा पाऊस ते बऱ्याच ठिकाणी जोराचा वादळवारा होऊ शकते आणि विजांचा सुद्धा मारा राहू शकतो. त्यामुळं आपण दुपारनंतर सावध असावं मित्रांनो. काही ठिकाणी पाऊस सुरू झालेला आहे बऱ्याच जिल्ह्याच्या आसपास भागात. ही आपण तशी सर्व अपडेट दिली आहे, मात्र एक थोडक्यात अपडेट देऊन काही लोकांना सतर्क करण्यात येते, त्यामुळं आपण हे अपडेट बनवत आहे मित्रांनो. आता आपण मित्रांनो बघू शकतो की सत्तावीस तारखेला काय होणार आहे मित्रांनो, की ते जे दाब क्षेत्र आहे ते पूर्ण एम पीकडे सरकत असल्यामुळे बिहारपर्यंत आणि एक टोक त्याचं नाशिक भागात राहील, म्हणजे त्यामुळंच फक्त नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव खानदेशच्या भागापर्यंत त्याचा एक सत्तावीसपर्यंत एक मध्यम ते जोराचा पाऊस काही ठिकाणी होईल, मात्र जोर ओसरत मित्रांनो. आणि सत्तावीसमध्येच काही ठिकाणी सातपुड्याच्या काही तालुक्यामध्ये त्याची इंटेन्सिटी थोडीफार राहू शकते, मात्र इतर मराठवाड्याच्या बीडपासून, हिंगोलीपासून खालच्या भागात, दक्षिण भागात काही विशेष पाऊस नाही आहे. विदर्भातसुद्धा दक्षिण भागात विशेष पाऊस राहणार नाही सत्तावीस दुपारनंतर. आणि अठ्ठावीसपासून आपण बघू शकता की सर्व क्षेत्र हे पुढे निघताना दिसत आहे. जवळपास दुपारपर्यंत त्याचं मार्गक्रमण हे <clears throat> उत्तर भागापर्यंत पोहोचलेलं दिसेल आपणास. आणि आता ह्या अठ्ठावीस दरम्यान फक्त मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशात पावसाची जोर असणार, मात्र महाराष्ट्रात याचा कुठेही जोर राहणार नाही. अगदी तुरळक ठिकाणी सव्वणी वर्षातला दुपारचा पाऊस थोडाफार पडू शकतो, त्याची इंटेन्सिटी समाप्त होईल. आणि आपलं एकोणतीस पासून मित्रांनो जे पश्चिमी वाऱ्यात आपले राजस्थानकडून येतात ते मी आपणास दाखवून देत आहे की त्या वाऱ्यांचा जोर आपणास दिसत आहे. या कर्सरनुसार आपण बघू शकता, या कर्सरनुसार हे या अशी रिटर्न करतील मित्रांनो. जवळपास एकोणतीसला आपल्या महाराष्ट्रात विशेष पाऊस राहणार नाही, अगदी कमजोर वातावरण राहणार आहे पावसाचं. आणि जवळपास तीसपर्यंत ते पूर्ण जे क्षेत्र आहे एकोणतीसच्या मध्यरात्रीपर्यंत ते बिहारमध्ये जाऊन पूर्ण कमजोर होऊन ते संपुष्टात येणार आहे आणि परतीचा प्रवास अगदी झपाट्याने हा सुरू होईल आणि आमच्या बळीराजाला सोयाबीन काढणीकरता चांगला वेळ मिळवून देणार आहे आणि आपल्या मान्सूनला एक्झिट करण्याकरता हेल्प होणार आहे. आपण बघू शकता की आता तीस तारखेला संपूर्ण वारे हे पश्चिम भागातून सक्रिय झाले आहेत. जवळपास एक तारखेला त्याच्यात आणखी सक्रियता वाढेल आणि ह्या तीस एक दोन तीन चारच्या दरम्यान पावसाचं प्रमाण अगदी महाराष्ट्र महाराष्ट्राच्या उत्तरेकडील अर्ध भागात फक्त तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाची अपेक्षा, अगदी थोडा थोड्याफार सरी किंवा दुपारनंतरचा पाऊस अगदी पाच दहा पंधरा मिनटाआधी होत असते. त्यामुळे आपण ते सावध राहूनच आपल्या जे सोयाबीन काढणीनंतर जी गंजी लागते ती आपण त्याच्याकरता सावध भू भूमिका घेऊन झा ताडपत्री घेऊन ते झाकण्याची व्यवस्था आपल्याकडे असली पाहिजे मित्रांनो. त्यामुळं ही अशी अपडेट आहे मित्रांनो. जवळपास तीन तारखेपर्यंत पश्चिमी वारे जोराचा स सक्रिय होतील आणि <clears throat> एक ऑक्टोबर ते पाच ऑक्टोबर दरम्यान फक्त महाराष्ट्राच्या अगदी काही ठराविक विशिष्ट भागात आपण बघू शकता मित्रांनो. मी सांगितलं आपणास की ते जे कमी दाब क्षेत्र निघून गेल्यानंतर एकोणतीसपासून आपला संपूर्ण मान्सून कमजोर होणार आहे अठ्ठावीसपासूनच, पण एक तुरळक ठिकाणी पाऊस एकदम ओसरत नसते, तर तुरळक पावसाची अपेक्षा राहते. मात्र आपण तीस तारखेमध्ये बघत आहात की फक्त तुरळक पावसाची अपेक्षा मोजक्या ठिकाणी राहील. मात्र मान्सूनचा जोर संपूर्ण संपुष्टात येण्यासाठी हेल्प होणार आहे. आपण सगळे आपल्या जिल्ह्याच्या आसपास वातावरण बघू शकता, कुठेही विशेष पावसाचं वातावरण नाही आहे. आजची तारीख आहे एक ऑक्टोबर, ह्याच्यामध्ये पाहून घ्या आपण कुठेही विशेष पावसाचा हे नाही आहे, फक्त चंद्रपूर साईडला थोडंफार वातावरण आहे मित्रांनो. असं करत करत संपूर्ण मा मान्सून आपला चार पाच तारीख प चार पाच ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्राच्या बाहेर पडणार आहे. त्या दरम्यान कुठेही मुसळधार जोरदार वाहुनी पाऊस नाही आहे, त्यामुळं भीतीचं वातावरण अजिबातच नाही. आणि आपण बघत आहात दोन ऑक्टोबरला जवळपास संपूर्ण <clears throat> उत्तरेकडील जिल्ह्यामध्ये कुठेही पावसाचा विशेष जोर दिसत नाही आहे, म्हणजे आपणास सोयाबीन काढणीकरता कुठलाही त्रास होणार नाही. जवळपास फक्त दोन तारखेमध्ये संभाजीनगरपासून पश्चिम मा भागामध्ये आणि नांदेडपासून दक्षिण भागामध्ये किरकोळ पावसाची ते सोलापूर सांगली या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुरळक पावसाची शक्यता दिसत आहे. जवळपास तीन तारखेला पूर्ण वातावरण आणखी कमजोर होताना आपण आज दिसत आहे, जे स पूर्ण स परतीचे वारे त्या मान्सूनला बाहेर घेऊन जातील आणि त्यामुळंच आपल्या संपूर्ण महारा महाराष्ट्र महाराष्ट्रातलं वातावरण हे जवळपास जे काही दक्षिणमध्ये पाऊस राहील थोडाफार तो तीन चार नंतर तो पण कमजोर होऊन जाईल. तर आपण आज चार तारीख बघत आहात की चार तारखेच्या आसपाससुद्धा महाराष्ट्रात कुठेही विशेष पाऊस नाही आहे. आपण बघू शकता हे आपले जिल्हे आहेत.
चार तारीख चार तारखेमध्ये फक्त थोडं सोलापूर, सांगली, हुबळी म्हणजे दक्षिण भागातच पाऊस राहत असते मान्सून विड्रॉ होताना. तर पाच तारखेमध्ये फक्त पावसाचं प्रमाण अगदी नगरपर्यंत, सोलापूर, सांगली म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी आणि नाशिकपर्यंत तुरळक पाऊस राहू शकते आणि इतर विभागात अगदी तुरळक तो पाऊस नगण्य असतो, त्याची कुठेही इंटेन्सिटी दिसत नाही आणि तो काही त्रासदायक पाऊस नसते मित्रांनो. तर ही एकंदरीत मित्रांनो अपडेट आहे. आपण परत एक वेळ बघून घ्या, लागलं तर आपण आपल्या भागातील वातावरण बघून घ्या. अठ्ठावीस नंतर मान्सून आपला कमजोर होणार आहे. एकोणतीसपासून परतीचे वारे जोर धरतील मित्रांनो आणि संपूर्ण महाराष्ट्रातील अर्ध महाराष्ट्रातील पावसाला जोराने ढकलण्यास सुरुवात करतील. जवळपास त्याची इंटेन्सिटी आपणास तीस तारखेपासून दिसणार आहे. अधूनमधून ढगाळ वातावरण येणे, मात्र पावसाचं तुरळक पाऊस कुठेतरी हलकासा राहू शकते, त्यामुळं सावधता बाळगावीच लागेल. आपण आपल्या जिल्ह्यानुसार वातावरण बघून घ्या. आज एक तारीख आहे, दोन तारीख, तीन तारीख, चार तारीख, चार ऑक्टोबर. चार ऑक्टोबरपर्यंत आपण बघत आहात की कुठेही पावसाचं विशेष हे नाही आहे, फक्त ढगाळ वातावरण होईल, मात्र पावसाचा कुठेही खंड म्हणजे जोर राहणार नाही आणि आपणास कुठलाही त्रास या दरम्यान होणार नाही मित्रांनो. तरी आपणास थोडासा व्हिडिओ लांब झाला आहे मित्रांनो, त्यामुळे काही हरकत नाही, कारण सर्वांचं सांगण्यामध्ये वेळ भरपूर जाते आणि सर्व काही ह्या गोष्टी आपल्या मनाप्रमाणे ह्या साध्य होऊ शकत नाहीत मित्रांनो, त्याबद्दल माफी असावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आणि आपणास एकच सांगायचं आहे की एकोणतीस नंतर महाराष्ट्रात कुठलाही कमी दाबाचं क्षेत्र एंटर करणार नाही, मध्य प्रदेशात येणार नाही, ते राजस्थानकडे जाणार नाही, ते गुजरातमध्ये जाणार नाही आणि कुठलंही चक्रीवादळ तयार होताना सध्या दिसत नाही. त्यामुळं तुम्हाला लोकं यूट्यूबच्या माध्यमातून घाबरून देतील, बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ आलं, इकून चक्रीवादळ आलं, ढगाळ वातावरण होत असते मित्रांनो, मात्र त्या दरम्यान आपण घाबरायचं नाही. एक एकोणतीस सप्टेंबर ते पाच ऑक्टोंबर, आठ ऑक्टो ऑक्टोंबरमध्ये महाराष्ट्रातील अर्ध महाराष्ट्रात जवळपास संपूर्ण विदर्भात काही पूर्वेकडची जिल्हे वगळता एकदम पूर्वेकडचे म्हणजे इतर कुठे ठिकाणी पाऊस अगदी नगण्य असणार, तो तुरळक, ज्याचा कुठलाही आपणास त्रास होणार नाही. आणि फक्त आपण सावध होऊन माल काढणी करून जेव्हा गंजी लावतो तेव्हा आपण आपली ताडपत्री झाकण्याची व्यवस्था आपण पुरेपूर करून ठेवावी, कारण एखाद दोन ठिकाणी पाऊस अचानक येत असतो थोडाफार, तो काही तेवढं निसर्गाला कोणी रोखू शकत नाही, त्यामुळं आपण सतर्कता बाळगावी. आणि कुठलंही कमी दाब क्षेत्र आप आपल्याला एक अठ्ठावीस नंतर किंवा एकोणतीस सप्टेंबरनंतर ऑक्टोबरच्या एक आठ दिवसात दहा दिवसात येताना सध्या तरी दिसत नाही आहे. जेच एक जमेची बाजू आहे की तुमचा जे क्रॉप काढणी आहे ते निश्चितच सुरळीत होईल, पार पडेल मित्रांनो. फक्त पावसाचं एक एक सप्टेंबर ते पाच सप्टेंबर तुरळक प्रमाण फक्त महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्र आणि अगदी सोलापूर किंवा ना नांदेडच्या दक्षिण भागात किंवा बीडच्या दक्षिण भागात तुरळक ठिकाणी एकदम छोटा मोठा पाऊस अधूनमधून येत राहील मित्रांनो. कारण आता पश्चिमी वाऱ्यांचा जोर येणार आहे आणि तो संपूर्ण या मान्सूनला महाराष्ट्राच्या बाहेर एक सात आठ तारखेपर्यंत पूर्ण त्याची जे काही टर्म्स कंडिशन असतील त्या पूर्ण त्याच्या कंप्लीट होतील. आणि आपणास हीच एक जमेची बाजू आहे की आपणास अठ्ठावीस नंतर कुठलाही सोयाबीन काढणीकरता किंवा सोयाबीन मळणीकरता, कापूस काढण्याकरता किंवा किंवा इतरही कुठले कामं करण्याकरता त्रास होणार नाही. तापमान वाढ, उमस जाणवणे संपूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर जोपर्यंत हे वातावरण बाहेर पडत नाही तोपर्यंत एकदम उमस कमी होणार नाही. मात्र पश्चिमी वाऱ्यांचा जोर जास्त वाढताच मग आपणास तेवढा त्रास होणार नाही. कमीत कमी एक पाच सात दिवसानंतर उमस कमी होऊन जाईल मित्रांनो. आणि अगदी आपणास जो एक हवेचा वेग वाढणार त्यामुळं आपणास दिवसाचं जे फील्ड लाईक टेम्परेचर टेम्परेचर असते ते एक योग्य राहील.